आपण आता इथे सर्व आर्टिफिशियल फुलं बघायची आहेत. किती काय दोस्त ये वाला?
250 का है.
हे बघा, हे बघू कितना, 1 2 3 4 5 6 7 फूट तरी लांब असेल. ये स्टार्टिंग वाला येलो और रेड का जो दिख रहा है वो कितने का है? ज़्यादा क्वांटिटी ले सकते हैं तो कुछ कम कर सकते हैं? 800 तक आएगा ना?
लेकिन इसमें रोज भी आएगा ना पिंक में, ये जैसे ये फ्लावर किधर
150 150ला आहे, पण आपण जास्त क्वांटिटी घेतली तर विचारू आपण काय कमी करतील का. नमस्कार मित्रांनो, मी Subhash vanage आणि स्वागत आहे तुमचं आजच्या एकिंग ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आपण आलेलो आहे lohar chawl इथे. जे बघतोय आपण की इथे आर्टिफिशियल फुलं आहेत. फुलं जेव्हा आपण डेकोरेशनला लावतो तेव्हा गणपती बाप्पांची मूर्ती खूप शोभून दिसते आणि ही फुलं लागलीच पाहिजेत तर त्या डेकोरेशनला खूप मजा असते. आणि ह्या फुलांची काय प्राईज आहे ते पण आपण पूर्ण कंप्लीट ह्या ब्लॉगमध्ये माहिती देणार आहे. आणि कसं यायचं आहे या lohar chawl मार्केटला आणि कोणते कोणते आपल्याला इथे ज्या गणपती डेकोरेशनसाठी lights असतील किंवा आर्टिफिशियल फुलं असतील. पण ह्या साईडला बघतोय पाऊस भरपूर पडतोय, त्यामुळे आपल्याला व्हिडिओ प्रॉपर काढता येत नाही आहे. ज्यावेळेस मी काढायला जातो तेव्हाच पाऊस पडतोय आणि तुम्हाला त्याचे प्राईस दाखवताना थोडेसे प्रॉब्लेम होत आहेत. तर नक्की अजून आपण वाट बघूया, पाऊस निघेल आणि मी तुम्हाला रेट आणि माहिती देईन कोणती कोणती फुलं कशी लावली जातील आणि किती फूट आपल्याला लांबीची जी माळा असतात त्यासुद्धा आपल्याला अवेलेबल भेटतील, त्याची पूर्ण माहिती देणार आहे. बघा, आर्टिफिशियल फुलं जर बघायची असतील तर इकडे समोरच्या साईडला आहेत. आणि लोहार चालमध्ये आता तुम्हाला हे सगळं बघायला मिळेल, वेगवेगळी लाईट आणि फुलं बघायला भेटतील. तिथे हे बघा माळा सुद्धा आहेत, आर्टिफिशियलच्या आहेत. बघा इकडे अशा बनवलेल्या आहेत मोठ्या मोठ्या. जर डेकोरेशनला लांब लचक माळा लावायची असतील तर इथे अवेलेबल आहेत. बघू आपण यांच्याकडे विचारून घेऊ एक माळ कितीला पडते. हे बघा किती काय दोस्त ये वाला?
250 का है.
हे बघा, हे बघू कितना, 1 2 3 4 5 6 7 फूट तरी लांब असेल आणि 250ला आहे. पण जास्त स्टॉक जर आपण घेतला तर नक्कीच काहीतरी कमी होईल इकडे. हे कसं wholesale market आहे, wholesale मार्केटला आपण काही घेतलं ना तरी ते कमी होतं, पण जास्त क्वांटिटीमध्ये घ्यायला पाहिजे. हा इथे एवढा मोठा स्टॉक टाकलेलाच आहे. आणि आत्ता आपल्याला अजून बघायचे आहेत की ते लाईट शॉप बघायचे आहेत. इकडे पण समोर बघा पूर्ण चमकताना दिसेल. या साईडला पण आहे लाईटचं शॉप आहे. त्याच्यानंतर इकडे पण तुम्हाला लाईटचे शॉप दिसतील, बरेच अवेलेबल भेटतील आपल्याला. आर्टिफिशियल फुलं मस्त लाईट बघा, वेगवेगळी व्हरायटी लावलेली आहे. हे पण डिस्प्लेसाठी किंवा पॉटमध्ये वगैरे ठेवायला चांगलं आहे.
इसमें पिंक नहीं है, खाली पिंक किधर है?
पिंक कलरचं आहे, मस्त आहे एकदम. हे बघा, बघू शकतो आपण, हे पॉटमध्ये 2-3 असे टाकले कितने का है दोस्त ये?
लेकिन इसमें ये रोज भी आएगा ना पिंक में, ये जैसे ये फ्लावर किधर
150, 150ला आहे, पण आपण जास्त क्वांटिटी घेतली तर विचारू आपण काय कमी करतील का.
सिंगल खाली पिंक चाहिए मेरे।
ज़्यादा क्वांटिटी लेगा तो कम हो सकता है. तर मित्रांनो बघा, इथे जास्त क्वांटिटी जरी घेतली ना तरी पण इथे कमी होतील. हे बघा, गुलाबाची फुलं सुद्धा आहेत.
तर मित्रांनो हे बघा, आता इथे बरीच सारी फुलं जे आर्टिफिशियल आहेत, वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत आणि वेगवेगळी व्हरायटी आहे. तर ह्यांची आपण आता रेट जाणून घेतोय. तर मित्रांनो हे जे बघतोय आपण येलो कलरमध्ये हे सनफ्लावर आहे, जो 8 फुलांचा एक गुच्छा म्हणजे 60 रुपये. त्यानंतर पर्पल कलरचे अस्टर आहेत, ते 10 फुलांचा एक गुच्छा म्हणजे 75 रुपयाला तो पडतोय आपल्याला. अजून पुढे बघितलं तर गुलाबाची फुलांचा कलर बरेच ठेवले आहेत इथे. तर मोठे गुलाब जो 10 गुलाबांचा एक गुच्छा घेतलात तर तो आपल्याला 150 रुपयाला आहे. त्याच्यानंतर अजून गुलाबांचे जे कळे आहेत जे वेगवेगळ्या कलरमध्ये, जे की त्यांची क्वांटिटी जास्त आहे, मोजायला गेलं तर आपल्याला वेळ लागतोय, तर मी तरी पण अंदाजपंचे सांगतो, ते आपल्याला नाही म्हटलं तरी 15 ते 20च्या दरम्यान आहेत छोटे कळे आहेत, ते 200 रुपये गुच्छा पडतोय, मोठा गुच्छा असणार आहे. जर का तुम्ही लिलीची फुलं बघितली तर ओरिजिनल फुले घ्यायला गेलात ना तर जसं की सिटी वाईज त्यांची रेट जास्तच असते. तर तसंच आपल्याला इथे ना आर्टिफिशियलमध्ये ही लिली आपण घेतली तर त्यांचा पण 12 फुलांचा एक गुच्छा आपल्याला 350 ते 400च्या दरम्यान आपल्याला देत आहेत. आणि अजून जास्त क्वांटिटीमध्ये जर का आपण घेतली ना ही फुलं तर आपल्याला अजून ते थोडेफार पैसे कमी करणार आहेत. तर बघायचं म्हटलं तर ह्या मार्केटमध्ये आत्ता गणपतीसाठी जे आलेले इथे जे लावले स्टॉल लावलेत, बरेच सारे स्टॉल लावलेले आहेत. तर इथे जर का तुम्ही बार्गेनिंग केलीत, वेगवेगळ्या शॉपमध्ये गेलात तर नक्कीच इथे आपला फायदासुद्धा होणार आहे आणि वेगवेगळ्या शॉपमध्ये वेगवेगळी प्राईज आहे. तर अशी ही आपल्याला जरा थोडंफार फिरलात तर नक्की ह्याच्यातून तुम्हाला अनुभव पण येईल. म्हणजे बरीच मार्केटला जे आर्टिफिशियल फुलं आहेत त्यांचं पूर्ण इथे मार्केट भरणार आहे. जे गणपतीसाठी लागणारं डेकोरेशनसाठी लाईट ज्या आपल्याला लागतात की आपल्या डेकोरेशनमध्ये जसं की आर्टिफिशियल फुलं लावलीत की त्याच्यामध्ये लाईटसुद्धा सोडावा लागतो, तर ते सुद्धा आपल्याला जवळ आजूबाजूला शॉप आहेत.
ये येलो और रेड है, ये वाला पूरा सेट है. हाँ, और उसके बाद वो गुलाब का जो फूल है, हाँ वो वाला एक सेट है अलग है ना. तो ये स्टार्टिंग वाला येलो और रेड का जो दिख रहा है वो कितने का है? 950. ज़्यादा क्वांटिटी ले सकते हैं तो कुछ कम कर सकते हैं, 800 तक आएगा ना. और वो वाला मम्स वाला कितने का है?
वाला 900 का आएगा।
वो भी 900, मतलब जितना भी माल लगा वो 900 का है। अगर अच्छा, गुलाब का 1000 का है, तो वो बाकी का जो अगर 900 का है तो ज़्यादा क्वांटिटी लेगा तो कम कर सकते हो अपन, है ना?
गुलाब वाला थोड़ा महंगा है, 1000 रुपये का पड़ेगा।
200 रुपये कम करके ले सकते हैं.
स्टार्टिंग 600 रुपये से स्टार्टिंग है.
600 रुपये से स्टार्टिंग. तो ये लोहार चाल आने के लिए रास्ता कौन सा अपन को अच्छा रहेगा इधर आने के लिए?
मरीन लाइन स्टेशन भी नज़दीक पड़ता है और अपना CST भी नज़दीक पड़ता है.
मरीन तो दोनों मतलब डिस्टेंस सेम है, है ना? मरीन लाइन से आओ या CST station से आओ. लिली का कितना?
150 का.
150. पुरा जोडी लगा है. हे बघा, हे लिलीचं लावलं आहे ते 150ला आहे आणि मस्त वाटतंय बघा, ह्याच्यामध्ये एकदम भारी वाटते दिसायला. ते आपण एकदम हरियाली ग्रीन टाईप पाहिजे तर हे 155ला आहे, ते पण आपल्याला स्वस्त याच्यामध्ये मिळून जाईल. मंडप एकदम भारी डेकोरेशन सजून दिसणार आहे. तर मित्रांनो, आपण आता बघितलेले जे आर्टिफिशियल फुलं जे त्यांचा रेट बघितलेला आणि जे लोहारचाळमध्ये जे स्वस्त मार्केटमध्ये आपण येऊन आज रेट दाखवलेला आहे. आणि ज्यांना ज्यांना या मार्केटमध्ये यायचं आहे तर आपण सांगितलेलं आहे की मरीन लाईन आणि CST station हे सेंटरलाच ही लोहारचाळ जे मार्केट आहे, डेकोरेशनसाठी लागणारे lights आणि फुलं हे सुद्धा बेस्ट असणार आहेत. तर नक्कीच मित्रांनो, व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. तर चला भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.